हे आहे मंडणगडचं ग्रामदेवता श्री भैरी जोगेश्वरी भैरी माता. मंडणगड हे खूप छान गाव आहे. समुद्रसपाटीपासून उंचावर असलेलं, अंतर साधारणपणे पस्तीस किलोमीटर समुद्रसपाटीपासून असलेलं या मंडणगड जे मूळ गाव आहे त्या मूळ गावाचं हे ग्रामदैवतेचं मंदिर आहे. हे आता दोन वर्षापूर्वी ग्रामस्थांनी याचं पुनर्निर्माण केलं आहे. त्याच्या आधी एक पंचवीस तीस वर्षापूर्वी बांधलं होतं. त्याच्या आधी पूर्वजांनी बांधलेली होतीच वेळोवेळी. वर कौलारू आहे छप्पर ह्याचं आत्ता जे बांधलं आहे गाववाल्यांनी ते. अतिशय निसर्गसंपन्न असं मंडणगड आहे आणि मंदिर परिसरसुद्धा तसंच रमणीय आहे. पूर्ण वनश्री आहे आजूबाजूला. इथून एक चालत पाच मिनिटावर गांधी चौक आहे की जे मूळ मंडणगड आहे. आत्ता जो एस टी स्टँड परिसर आहे त्याला पूर्वी कोंड म्हणत असत, कोंड. आणि त्या पूर्वीच्या कोंडावर खूप तुरळक लोकवस्ती होती. आता त्या ठिकाणी बाजारपेठ वसलेली आहे. एस टी स्टँड परिसर या नावाने तो परिसर ओळखला जातो. तिथे आता एक भैरी मातेचं मंदिर झालेलं आहे. मंडणगडमधलं दुसरं मंदिर त्या भागात राहणाऱ्या लोकांनी बांधलं. मूळ मंडणगडचं भैरी मंदिर हे आहे. अतिशय सुरेख वातावरण इथे वर्षाच्या बाराही महिने असतं. एक ज्याला गारवा म्हणू अशी हवा या ठिकाणी असते. इथून एक पाच मिनटं चाललं की आमची सहाण भरते. कोकणी माणसाला सहाण भरणं म्हणजे काय माहिती आहे. <clears throat> वर्षातून एकदा आमची गावदेवी जेव्हा गावात आणली जाते, गावाच्या मध्ये जी चौकी आहे तिथे ती बसते पाच दिवस आणि मग गावातले समस्त लोक गावात तीच दर्शन घेतात. त्यावेळी <clears throat> तिला नेण्यासाठी जी ओटी भरली जाते, गावाला जिथे एकत्र येतात ती जागा इथनं जवळ आहे. खूप खूप पूर्वी हा काही एकरांचा परिसर आहे. हा माझ्या आजोबांनी ह्या गावातल्या मंदिरासाठी दिला होता. <clears throat> <clears throat> माझे पणजोबा सुंदर भोगीलाल शेठ यांच्या कार्यकाळामध्ये शेवटी शेवटी म्हणजे आजोबा पुरुषोत्तम सुंदर शेठ यांनी हे <clears throat> गावाला हे जागा दिली. ही खूप भाग्यवान होत आहोत आम्ही एका अर्थाने की नंतर पूर्ण आमच्या कुटुंबातल्या सगळ्या जणांचं खूप चांगलं झालं. सगळेजण वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन नोकरी, उत्तम व्यवसाय असे करत आहेत आणि त्यातल्या एका पिढीतले फक्त आम्ही दोन भाऊ मंडणगडमध्ये राहिलो आणि ईश्वराच्या कृपेने आमचं हे सगळं मस्त चाललेलं आहे. तर हा गच्च वनश्रीनी भरलेला भाग मंडणगड ग्रामदेवतेचा. इथूनच मंडणगड गडावर रस्ता जातो. मंडणगड, त्यात गड शब्द आहे ना. हा जो समोर रस्ता दिसतोय तुम्हाला हा आमच्या किल्ल्यावर जातो आणि चक्क किल्ल्याच्या मंदिरापर्यंत रस्ता जातो. सुरेख रस्ता. म्हणजे गावातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी तत्कालीन आमदार सूर्यकांतजी दळवी यांच्याकडे आग्रह धरला होता. त्यांनी पण खूप चांगलं लक्ष दिलं, म्हणून मी आवर्जून उल्लेख केला त्यांचा. नाहीतर किल्ल्यावर रस्ता नसता झाला. रोजगार हमी योजनेचा वापर केला, बऱ्याच स्कीम्स त्यांनी त्या काळात वापरल्या आणि किल्ल्याला रस्ता जाण्यात यश आलं. आता त्याची ह्या वर्षी डागडुजी केली आहे किंवा आणखीन काही करोड रुपये खर्च करून तो रुंद केला आहे आता नुकताच. परंतु याचं मुख्य श्रेय मी मंडणगडच्या तत्कालीन तरुण मंडळाला की जे पाठलाग केले ज्यांनी आणि तत्कालीन आमदार सूर्यकांत दळवींना देईन खरोखर, नाही तर नसतं झालं हे, नसतं किल्ल्यावर नसता झाला. पण आज त्यामुळे आबालवृद्ध आरामात किल्ल्यावर जाऊ शकतात. सुरेख गणपती मंदिर किल्ल्यावर आहे आणि हे मंदिर जे मंडणगड किल्ल्यावर आहे ते पंच्याऐंशी किंवा च्या आसपास बांधलं. <clears throat> त्यावेळी हा रस्ता नव्हता. चालत इथून सातशे आठशे मीटरवर मी म्हटलो गांधी चौक आहे, त्या गांधी चौकापर्यंत ट्रक टेम्पो येत असत. तिथे उतरलेली वाळू, खडी, सिमेंट सगळं माझ्या गाववाल्यांनी, विशेषतः तुरेवाडी जो गांधी चौकातले आहे त्या लोकांनी आणि आजूबाजूच्या गावातल्या सुद्धा लोकांनी एकत्र आले श्रमदानाने ह्या रस्त्यानी, हा रस्ता नव्हता त्यावेळी, परत सांगतोय, पाखाडी त्यांनी किल्ल्यावर थेट नेऊन पोचवलेला आहे. <laughs> हा चाफा त्याला साक्षी आहे. हा चाफा अतिशय जुना आहे. माझे सगळे काका वगैरे सांगतात की हा त्यांच्या बालपणी सुद्धा हा चाफा होता. अजून एक दोन चाफे होते, ते या पुनर्निर्माण किंवा एकंदर कामगिरीमध्ये गेले. तर मंडणगड किल्ल्यावर जाताना हे भैरी मंदिर लागतं. आमच्याकडे एक खूप सुरेख शाहीर होऊन गेले, चंद्रकांत बुवा बोलाडे. त्यांनी वर्णन केलेलं आहे सुरेख गडावर जाणाऱ्या रस्त्याचं, मग मध्ये भैरी मातेचं हे देऊळ कसं लागतं. इथे आतमध्ये एक मारुतीचं पण मंदिर आहे बरं का, त्याला कन्स्ट्रक्शन नाही केलेलं, नुसता मारुती बाप्पा आहे. त्याचंही दर्शन दरवर्षी लोकं साहणेवर येतात त्यावेळी आवर्जून घेतात. त्या मार्गाने पालखी जेव्हा मंडणगड श गावाकडे नेली जाते तेव्हा.
खूप सुरेख गाव आहे मंडणगड, कसलंही भांडणतंटा नसलेलं सुसंस्कृत लोकांचं छोटंसं गाव. या पारावर बसून तुम्ही सृष्टी सौंदर्य निहाळू शकता वर्षाच्या कुठल्याही महिन्यामध्ये. आषाढामध्ये घन अक्षरशः बरसत असतात. तो आनंद सोहळा पाऊस पडण्याचा पाहणे हे सुद्धा एक उत्सवच आहे जणू हा. आता इथे पण कार गाडी येते, किल्ल्यापर्यंत जाते. ही तटबंदी आत्ता जस्ट, तटबंदी म्हटलो पटकन मी, ही जी भिंत दिसते हे आत्ताच ह्या वर्षी बांधलेलं आहे. हे असं आमचं किल्ल्याचं बाहेरून दिसणारं रुपडं आहे. या छानदार मंडणगडला भेट देण्यासाठी, ग्रामदेवतेचं दर्शन घेण्यासाठी आणि इथून वर चक्क गणपतीला नमस्कार करण्यासाठी गडावर जाण्यासाठी, की जिथे शिवप्रभू साक्षात येऊन गेलेले आहेत आणि गड बहु चोखट असे त्यांचे उद्गार इतिहासामध्ये प्रसिद्ध आहेत. असं हे मंडणगड नक्की भेट द्या, की जे आहे पनवेलपासून एकशे पन्नास किलोमीटरवर आणि पुण्यनगरीचं जे चांदणी चौक आहे, पुण्यनगरी पुणे, पुण्याचे जे चांदणी चौक आहे त्या चांदणी चौकापासून एकशे पंचावन्न किलोमीटरवर मंडणगड आहे. ताम्हाणे घाटात यावं लागतं पुण्यावरून आणि मुंबई गोवा हायवेवरून यायला लागतं मुंबईवरून. नक्की भेट द्या मंडणगडला, की जी गाव खास तुमच्यासाठी आहे. नमस्कार. शेठ कोकण विश्व, Sheth Goshala, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.